नातेपुते पोलीस ठाण्याची धडक कामगिरी. 6200 रुपये हिसकावून घेऊन जाणाऱ्या चोरांना आपल्या ताब्यातील थार वाहनासह केली अटक. माहिती अशी की नातेपुते पोलीस ठाणे हद्दीमध्ये फिर्यादी यांच्या दीपक जनार्दन चव्हाण, राहणार मोराची, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर हे फलटण पंढरपूर रोडवरील इंडियन ऑइल कंपनीच्या सूळ पेट्रोल पंप इथं दिनांक 1/10/2025 रोजी दुपारी 3 वाजून 50 मिनिटांच्या सुमारास इंडियन ऑइल कंपनीचा सूळ पेट्रोल पंप इथं डिझेल टाकण्याचं काम करत असताना एक राखाडी रंगाची थार गाडी नंबर MH 06 CG 5558 अशी डिझेल भरण्याकरता आली व त्यातील ड्रायव्हर शेजारी बसलेल्या अनोळखी इसमानं गाडीत 4000 रुपयाचं डिझेल भरायचं आहे व 6200 रुपये आम्हाला रोख पैशांची गरज आहे, मी तुम्हाला माझे फोनपेवरून 10,200 रुपये ऑनलाईन पाठवतो असं म्हणल्यानं गाडीचं डिझेलचं झाकण उघडण्यास गेला असता पाठीमागे बसलेला अनोळखी इसम म्हणाला की आम्हाला डिझेल नको, 6200 रुपये रोख द्या अशी विनंती केली. त्यावेळी मी माझ्या खिशातील डिझेल विक्रीचे जमा झालेले पैसे खिशातून काढून 6200 रुपये मोजले. त्यामध्ये 500 रुपये दराच्या 12 व 100 रुपये दराच्या 2 असे 6200 रुपये बाजूला काढले. बाकी पैसे खिशात ठेवले व मी पुन्हा पैसे मोजत असताना ड्रायव्हर शेजारी बसलेल्या अनोळखी इसमानं माझ्या हातातील 6200 रुपये हिसकावून घेऊन पळून गेले वगैरे बाबत नातेपुते पोलीस ठाणे इथं गुन्हा रजिस्टर क्रमांक 345/2025, भारतीय न्याय संहिता कलम 304, 2, 3, 5 अन्वये गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक महादेव कदम, नातेपुते पोलीस करत आहेत. सदर गुन्ह्यातील घडल्या प्रकाराबाबत वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली नातेपुते पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकानं गुन्ह्यातील घटनास्थळाच्या आजूबाजूची CCTV पाहणी करून तसेच सायबर शाखेकडील तांत्रिक माहितीचं विश्लेषण करून संशयित आरोपीचा शोध घेतला असता संशयित आरोपी हे बारामतीकडून पुण्याकडे जात असल्याची माहिती मिळाली. तात्काळ मालेगाव बारामती पोलीस ठाण्याच्या मदतीनं आकाश प्रकाश शिंदे, वयवर्ष 24, राहणार सावकार गल्ली, मोरेवाडी, प्लॉट नंबर 2, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर, नवनाथ किसन सरगर, वयवर्ष 30, राहणार करगणी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली यांना ताब्यात घेतले. सदर गुन्ह्याबाबत विचारले असता गुन्हा केल्याचं कबूल केले. त्यांचा पोलीस ठाणे इथं अभिलेख तपासला असता त्यांच्यावर कोल्हापूर, सांगली तसेच धाराशिव जिल्हा इथं चोरी व रॉबरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली आहे. सदर आरोपीत यांना सदर गुन्ह्यात अटक केली असून सध्या सदर आरोपी हे लॉकअपमध्ये बंद आहेत. तसेच सदर गुन्ह्यात हिसकावून घेऊन गेलेल्या रकमेसह 10,00,700 रुपये किमतीचा मुद्देमाल, महिंद्रा थार वाहनासह मोबाईल व रोख रक्कम. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज संतोष वाळके यांच्या मार्गदर्शनाखाली नातेपुते पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे, सहाय्यक पोलीस फौजदार महादेव कदम, पोलीस हवालदार धनाजी शेळके, police Naik Amol Avghade, Rakesh Lohar, police constable Manoj Shinde, Ranjit Madane, Dinesh Ranaware, Javed Attar, Natepute police Thane तसेच सायबर शाखेकडील जुबेर तांबोळी यांनी केली आहे.